नाही, पण असं आहे अवधूत सर की जर तुम्ही एक एकीकडे सांगताय की आम्ही हा जी आर काढतोय आणि मग दुसरीकडे त्याच सरकारमधले एक मंत्री त्याच जी आर ला कोर्टामध्ये आव्हान देण्याची भाषा करतात, रादर ते जातीलही त्याच्यावर आता कोर्टात. खरं काय मानायचं? म्हणजे सरकारमधले एक मंत्री आरक्षण द्यायचं म्हणतायत, जी आर काढायचं म्हणतायत, दुसरे मंत्री तो जी आर नाही म्हणतायत, चुकीचं म्हणतायत. आता काय खरं काय मानायचं यातलं?
कॅबिनेटमध्ये जे निर्णय होतात ना ते सरकारचे निर्णय होतात. बाकी मंत्री एखादा जर वैयक्तिक गोष्ट बोलत असेल तर ती त्यालाच लखलाभ. पहिली गोष्ट म्हणजे मराठा समाजाच्यासाठी जशी आपण बारा जणांची मंत्रिमंडळाची उपसमिती केली, त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीय भावंड जी आमची आहेत, ओबीसी समाज आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आठ मंत्र्यांची कॅबिनेट मिनिस्टर उपसमिती बनवलेली आहे. परवा ज्यावेळी अतुल सावे जे स्वतः ओबीसी आहेत आणि जे स्वतः संभाजीनगरमधनं निवडून आलेले तीन वेळा, त्यांनी बबनराव तायवडे यांच्या नेतृत्वाखाली जे साखळी उपोषण चाललं होतं त्यात भेट घेतली. चौदा ज्या मागण्या होत्या त्यातील बारा मागण्या ऑन the spot मंजूर केल्या. याचा अर्थ ओबीसी बांधवांच्या जे काही प्रश्न आहेत ते पण सरकार तातडीने आणि ऐरणीवर घेऊन सोडवत आहे. शंभर टक्के कुठचीही गोष्ट प्रत्येकाला हवी तशी मिळणार नाही, थोडं घ्यावं लागतं, थोडं द्यावं लागतं. आपण कुटुंबामध्ये राहत असताना आपल्याला एकमेकांना अकोमोडेट करून चालावं लागतं. अख्खं घरच मला हवं असं म्हणून कुटुंब टिकत नाही. हे जर समाज टिकवायचा असेल, महाराष्ट्र टिकवायचा असेल आणि आपल्याला एक को लिव्हिंग हवं असेल तर आपण एकमेकांना ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे.
हम्म
मी बोलेन तोच कायदा असं झालं नाही पाहिजे. माय वे ऑर हायवे सारखी भाषा असली नाही पाहिजे. सर्वांनी अनेक वर्ष हा महाराष्ट्र घडवलेला आहे.
ठीक आहे,
या महाराष्ट्र घडवण्यामध्ये ओबीसीचा जसा वाटा आहे, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, उच्चवर्णीय आणि मराठा समाजाचा जसा वाटा आहे तसाच सर्वांचा आहे. सर्वांनी गुण्या गोविंदाने पुढे जावं, सरकारवर विश्वास ठेवावा आणि आदरणीय देवेंद्रजी कोणाला नाराज करणार नाही.
ठीक.